मेंढपाळांच्या बिराडासह बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाला पाठिंब्यासाठी सर्वपक्षीय गुजरात हायवे केला बंद. मेंढपाळांचे प्रश्न मार्गी लावा नाहीतर गुजरात हायवे कायमच रोखून ठेवू, समाधान बागल. राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी 8 तारखेपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून त्यावर शासनाकडून कुठलाही तोडगा आतापर्यंत काढला गेला नाही. याचीच झळ आता राज्यातील इतर ठिकाणी पाहावयास मिळत आहे. काल आंदोलनाला पाठिंबा देत आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे समाधान बागल यांच्या नेतृत्वात मेंढपाळ, दिव्यांग शेतकरी व सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी गुजरात हायवे जाम करून शासनाला जाग आणण्यासाठी प्रयत्न केला. भर रस्त्यावरच गुजरात नॅशनल हायवे तब्बल 3 तास रोखून धरला होता व आंदोलकांनी रस्ता चक्काजाम करण्याचा ठाम निर्णय घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने परिस्थितीची गांभीर्यता लक्षात घेऊन आंदोलकांची धरपकड सुरू केली. तसेच आंदोलकांना ताब्यात घेतले व आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु सरकारला जाग आल्याशिवाय या शेतकरी आंदोलनाची आग शांत होणार नाही. जर हे निर्घट्ट सरकार असे वागत राहिले तर याचा परिणाम सरकारला शेतकरी भोगायला लावतील. जो एका दाण्याचे 100 दाणे करू शकतो तोच शेतकरी वेळ आल्यावर सरकारचे कंबरडे देखील मोडू शकतो, असा इशारा उपस्थितांच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा सरचिटणीस समाधान बागल यांनी शासनाला दिला आहे. याप्रसंगी बागल यांचे तालुका अध्यक्ष गणेश काकुळते यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले. आंदोलनासाठी सर्वपक्षीय नेते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी खंडू कोतकर, नाशिक.
आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, मेंढपाळांसाठी आणि जे दिव्यांग असतील यांच्यासाठी जे वातावरण आहे आज हे पोषक नाही, आपल्या सर्वांना माहित आहे. आपण गेली भाजप सरकार म्हणतं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. हिंदुत्वाच्या आहेत तर शेतकरी सर्व हिंदूच आहे. काल कोणीतरी बोललं की मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये वाद करतात, तर ते एक मुस्लिम बोलला की मुस्लिमांना देऊ नका पण हिंदूंना तरी शेतकरी कर्जमाफी करा, सातबारा माफ करा. म्हणजे विचार करा, हे फक्त हिंदू हिंदू मुस्लिम करतं, हे हिंदू मुस्लिम काही नाहीये. हे खरं शेतकरी आपण सर्व एक असावं यासाठी बच्चू कडू 5 दिवसापासून मोझरी येथे आंदोलनासाठी बसली आहे. 5 दिवस झाले अजून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. तुम्ही सांगा की 300 वर्ष मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष अखंड भारतभर साजरा केला त्यांनी. ते म्हणता आम्ही अखंड भारतभर साजरं केलं, ठीक आहे, भारतभर साजरं केलं, परंतु 300 वर्षामध्ये नांदूर मधमेश्वर होळकरवाडा हा होळकरवाडा एक साईडला पाडला जातो आणि एक साईडला ते म्हणतात आम्ही मातोश्रीचा हिंदुत्ववादी करतो, म्हणजे हा कुठला न्याय आहे? हा धनगर समाजाला असेल किंवा मेंढपाळांचे असेल, हे प्रश्न मार्गी लागणारे नाहीये. बच्चू भाऊ कडू यांनी मागील आपल्याच जवळपासचा विषय होता, त्यांनी मेंढपाळांचा, कुरणांचा विषय असेल, मेंढपाळांचा विषय असेल, थेट विधानसभेत मांडला. थेट विधानसभेत मांडून आपल्या मेंढपाळांचे चराईच्या संदर्भात विषय असेल, कॉरिडॉर करावा, कॉरिडॉर करून त्या ठिकाणी मेंढपाळांसाठी चराईबंदीसाठी त्यांच्यासाठी उपाययोजना करावे. ज्या ठिकाणी मेंढपाळ हल्ले होतात त्या हल्ल्यामध्ये त्यांच्यावरती काहीतरी, त्यांच्यासाठी काहीतरी न्याय असावा, काहीतरी मार्ग निवडावा, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हा चक्काजाम हा फक्त हा थोडा आहे, पण पुढील काळामध्ये एवढा भव्य दिव्य करू या ठिकाणी प्रशासनही काही करू शकत नाही, याची दखल प्रशासनाने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी. याचं दाखल कारण असं आहे की शेतकरी हा एक आहे, त्यात हिंदू मुस्लिम 18 पगड जातीमध्ये विभागू नका. तो 18 पगड जातीही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसाठीच आंदोलन आहे, हे आपण सगळ्यांनी अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण या आंदोलनासाठी सहभागी झाला, आपण या आंदोलनामध्ये एकत्रित आला. हे ढोलमारा हे ठिकाण, हा गुजरात हायवे आपण हा रोखला, याबद्दल मेंढपाळ बांधव असेल, सर्व अखंड सर्व सर्वपक्षीय नेते असतील, दिव्यांग बांधव असतील, या सर्वांचे मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि बच्चूभाऊसाठी आपण यापुढे अशीच ताकद द्यावी, यापुढे असंच आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहावं. आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय, मेंढपाळांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय, दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आपण हलायचं नाही, एवढं आपण लक्षात धरावं. जय मल्हार! येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!